नमस्कार मंडळी, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आताच आपण आलो आणि कोंबड्या आपल्या फार्मवरच्या सोडलेल्या आहेत. ते बघा तिकडे त्यांना खाद्य टाकलेलं आहे मी, ते खाते आहेत खाद्य. हा आपला शेड आहे. तर आपला रात्रीचं नियोजन कोंबड्यांना बसण्यासाठी असं आपण एक स्ट्रक्चर उभा केलेलं आहे, त्याच्यावरती जाऊन आपण बसतात वरती रात्री. आपण याच्यावर पण व्हिडिओ बनवूच एक नवीन. आणि आपली फ्रंट साईड आहे, इकडे आपण लोखंडाची जाली वापरली आहे. आपल्या इथे हॅचिंग एरिया आहे. आता आजच एक कोंबडीने पिल्ली हॅच केलेली आहेत. त्याची दोन पिल्ली होती, ती आपण ब्रूडिंग एरियामध्ये टाकलेली आहे. ब्रूडिंग एरिया पण आता ह्याच व्हिडिओमध्ये कवर करणार आहे, त्यासाठी कंटिन्यू राहू ब्लॉगमध्ये. ही चार पिल्ली मी आज फोडलेली आहेत आणि अतिशय सुंदरपणे ही कोंबडी आपल्या पिल्ल्यांना घेते. आणि बघा आता हा ड तेलाचा डब्बा आहे, याच्यात सिक्युअर पण राहते कोंबडी आणि पिल्ले पण सिक्युअर राहतात. आता इथं आपण दुसरी कोंबडी अंड्यांवर मांडणार आहे. आता चला तुम्हाला मी यातला ब्रूडिंग एरिया दाखवतोय. हा आपला ब्रूडिंग एरिया आहे. सध्या एकच बल्ब ऑन ठेवलेला आहे, कारण की पूर्ण पिल्ले ॲक्टिव्ह आहेत आणि ती दोन पिल्ले आज हॅच केलेली, त्याच्यातली दोन पिल्ले इथे सोडलेली आहेत. हा आपला पूर्ण हॅचिंग सेटअप आहे, बघू शकता. आणि इथे आपण फ्रंटला लोखंडाची जाली वापरली आहे, जेणेकरून कुठला प्राणी आतमध्ये येऊ नाही शकत. आणि हा बघा आपला फ्री रेंज एरिया आहे. तो कोंबडा बघा कसा चरतोय. आता सकाळची वेळ आहे, सात वाजलेले आहेत. आणि आपल्या शेडच्या फ्री रेंज एरियामध्ये पण झाडेसुद्धा लावली पाहिजेत. तर ज तर मिनी पण पपईचे झाडे, आंब्याची झाडे आहेत, पेरूचं झाड आहे, शेवग्याचं झाड तर अतिशय मुख्य असं झाड आहे, शेवग्याचं झाड लावली पाहिजे. आता इथे पण एक पपईचं झाड आहे बघा. तर तुम्ही कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्ही पहिलेपासूनच नियोजन करा, झाडे लावून ठेवा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, धन्यवाद.